लासलगावला बेमोसमी पावसाने झोडपले. चांदोरी, सायखेडा, ओझर गारांसह अवकाळी पावसाचा तडाखा. पावसामुळे उकाड्याने हैराण नागरिकांना दिलासा. काढलेला कांदा, कांदा बियाणे व आंबा पिकाला बसला फटका. लासलगाव परिसरात मंगळवारी चारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. यावेळी गारा पडू लागल्या. त्यामुळे शेतात काढून ठेवलेला कांदा तसेच काढणीवर आलेल्या कांदा पिकासह अन्य पिकांचे नाशिकच्या निफाड तालुक्यातील चांदोरी, सायखेडा, पिंपळगाव नजीक, ब्राह्मणगाव, विंचूर या परिसरात अचानक वादळी वारा व गारांसह अवकाळी पावसाने तडाखा दिला. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी नागरिकांची तारांबळ उडाली. यापूर्वी झालेल्या अवकाळीच्या तडाख्यातून शेतकरी सावरत असताना पुन्हा अवकाळीने हजेरी लावल्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. वादळी वाऱ्यासह झालेल्या बेमोसमी पावसामुळे उकाड्याने हैराण नागरिकांना दिलासा मिळाला. मात्र वादळी वारे, बेमोसमी पाऊस आणि गारपिटीमुळे परिसरात या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीतील पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाने शेतात काढून ठेवलेला कांदा, कांदा बियाणे तसेच आंबा पिकाला फटका बसला असण्याची शक्यता आहे. बळीराजा यामुळे हवालदिल झाला आहे. ऐन उन्हाळ्यात छत्री, रेनकोट असे कोणतेही साहित्य घेऊन बा घराबाहेर न पडल्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांना आडोसा शोधावा लागला. त्यामुळे नागरिकांची पावसाने प्रचंड तारांबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. जोरदार पावसामुळे शहरातील वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. नागरी न्यूजसाठी आसिफ पंटासह ऋषिकेश जोशी, लासलगाव.